अंशतः अनुदानित शाळा महाविद्यालयांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाढीव टप्पा द्या, तसेच प्रतिवर्षी वाढीव टप्पा लागू करण्याची मागणी. राज्यातील अंशतः अनुदानित शाळा महाविद्यालयांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पुढील वाढीव टप्पा देण्यात यावा, तसेच प्रतिवर्षी वाढीव टप्पा लागू करण्यात यावा अशी मागणी स्वराज्य शिक्षक संघाच्या वतीनं करण्यात आली. यासाठी शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेसमोर लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना निवेदन देखील देण्यात आलंय. शाळेच्या अनुषंगाने वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अंशतः अनुदानित शाळा महाविद्यालयांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पुढील वाढीव टप्पा देण्याची व प्रतिवर्षी वाढीव टप्पा लागू करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली. तसेच त्रुटीपात्र शाळांना समान टप्पा लागू करावा, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना लागू करावी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. जिल्हा परिषदेसमोर शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलनाकडे लक्ष वेधून घेतलं.